नमस्कार, मी प्रिया मराठे.
Bola Mandali. मंडळी, आज आपण एका अशा दुःखद बातमीसमोर उभे आहोत जी ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. केवळ 38व्या वर्षी टेलिव्हिजनवरच्या एका अत्यंत गोड पण तितक्याच दमदार अभिनेत्रीने आपल्याला कायमचा निरोप दिला आहे. होय, आपण बोलतोय लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे यांच्याबद्दल. मंडळी, पवित्र रिश्ता या मालिकेतून आपल्या घराघरात पोहोचलेली, प्रेक्षकांच्या मनात आपली वेगळी ओळख निर्माण करणारी ही अभिनेत्री आज अखेर आपल्यातून कायमची निघून गेली. गेली कित्येक वर्षे ती कॅन्सरसारख्या भयंकर आजाराशी धैर्याने झुंज देत होती. उपचार झाले, औषधं सुरू होती, काही काळ तब्येत सुधारली देखील, पण मंडळी, शेवटी नशिबाच्या या कठीण लढाईत ती हरली. शनिवारी सकाळी मीरा रोड येथील त्यांच्या निवासस्थानी तिने अखेरचा श्वास घेतला आणि क्षणभरात संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली. ज्या चेहऱ्यावर नेहमी हसू असायचं ती व्यक्ती आज कायमची शांत झाली. हे ऐकून प्रत्येकाच्या मनाला चटका लागणारच. अजून वयच काय होतं, फक्त 38 वर्ष. जीवनाची खरी उमेद सुरू होण्याआधीच प्रिया आपल्याला सोडून गेली. प्रेक्षकांसाठी, तिच्या सहकलाकारांसाठी आणि जवळच्या माणसांसाठी हा धक्का असह्य आहे. मंडळी, 23 एप्रिल 1987 रोजी ठाण्यात जन्मलेली प्रिया लहानपणापासूनच एका समृद्ध सांस्कृतिक वातावरणात वाढलेली. घरात कला, नाटक, संगीताचा सुगंध असल्यामुळे तिच्या मनातही लहानपणापासून रंगभूमीची ओढ निर्माण झाली होती. महाविद्यालयीन नाट्यस्पर्धाच्या माध्यमातून तिला अभिनयाची खरी गोडी लागली होती आणि एकदा रंगभूमीशी जुळलेलं नातं आयुष्यभरासाठीच तिचं ध्येय ठरलं होतं. मंडळी, 2005मध्ये या सुखांनो या या मालिकेतून प्रियाने छोट्या पडद्यावर आपलं पहिलं पाऊल ठेवलं होतं. तिच्या सहज सुंदर अभिनयाने आणि मोहक व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांचं मन पहिल्याच प्रयत्नात जिंकलं. यानंतर मालिकांची मालिका तिच्या वाट्याला आली. चार दिवस सासूचे, तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे यासारख्या मालिकांमधील तिच्या प्रभावी भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. थोड्याच काळात ती केवळ अभिनेत्री राहिली नव्हती, तर प्रेक्षकांच्या घराघरातली ओळखीची, आपुलकीची प्रिया बनली होती. मंडळी, प्रिया फक्त मराठी मालिकापुरतीच मर्यादित राहिली नाही. तिने हिंदी मालिकांकडेही आपली यशस्वी वाटचाल केली. कसमसेमधील विद्या बाली, पवित्र रिश्तामधील वर्षा, बडे अच्छे लगते हैमधील ज्योती मल्होत्रा आणि साथ निभाना साथियामधील भवानी राठोड या प्रत्येक पात्राने प्रियाला घराघरात पोहोचवले. सकारात्मक असो वा नकारात्मक, छोटं असो वा मोठं, ती ज्या भूमिकेत दिसली त्या पात्राला प्राण फुंकल्यासारखं तिने जिवंत करून दाखवलं होतं. म्हणूनच प्रेक्षकांसाठी ती फक्त पडद्यावरची अभिनेत्री नव्हती, तर एखाद्या घरची मुलगी, वहिनी, बहीण किंवा अगदी शेजारीण वाटायची. म्हणूनच प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी टाळ्यांचा आणि कौतुकांचा वर्षाव केला होता. मंडळी, प्रियाने TV मालिकाबरोबरच नाट्यसृष्टीही तितकीच गाजवली. कोण म्हणतं टिक्का दिला आणि अ परफेक्ट मर्डर या नाटकातून रंगभूमीवर ठसा उमटवला.
तर ऐतिहासिक मालिकेत स्वराज्य रक्षक संभाजीमधील गोदावरीची भूमिका प्रेक्षकांच्या मनावर कायमची कोरली गेली आहे. मंडळी, 2012 साली प्रियाचा विवाह अभिनेता शंतनू मोघे यांच्याशी झाला. शंतनू हे ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांचे पुत्र असून मालिकांमधून त्यांनीही महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहे. प्रियाला प्रवास करणे, बॅडमिंटन खेळणे आणि वाचन करणे याची विशेष आवड होती. खाद्यपदार्थांमध्ये पिझ्झा, पास्ता आणि पुरणपोळी हे तिचे आवडचे पदार्थ होते. जगण्याकडे बघण्याची तिची दृष्टी नेहमी उत्साही, आनंदी आणि खऱ्या अर्थाने जिवंत होती. मंडळी, फक्त 38 वर्षाचं आयुष्य, पण या अल्प काळातही प्रियाने मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली होती. नकारात्मक छटा असलेल्या भूमिकापासून ते हळव्या हृदयाला भिडणाऱ्या पात्रांपर्यंत प्रत्येक भूमिकेत तिने स्वतःचा ठसा उमटवला होता. तिचा अभिनय नेहमी आठवणीत जिवंत राहणार आहे. आज तिच्या अचानक जाण्याने मराठी मनोरंजन विश्वात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. चाहते, सहकलाकार, दिग्दर्शक सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न घुमतोय, इतक्या लवकर का? प्रियाचे हसरे चेहरे, तिची भूमिका, तिची अभिनय कला हे सर्व आपल्या आठवणीत नेहमी जिवंत राहील. मंडळी, शेवटी आपल्याला एवढंच म्हणता येईल, प्रिया, तुझा हा प्रवास इथे जरी थांबला असेल, पण तुझी कला, तुझा अभिनय आणि तुझी आठवण कायम अमर राहील. मंडळी, प्रिया मराठेला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला प्रिया मराठेची कोणती भूमिका जास्त आवडायची आणि सोबतच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.